नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, फळ्यावरचे शब्द एकदा पहा आणि जर तुम्हाला असं वाटत असेल ना, अरे हे तर शब्द आम्हाला वाचता येत आहेत, तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी बिलकुल नाही आहे, तुम्ही लिव्ह होऊ शकता. बट येस, जर हे शब्द तुम्हाला वाचता येत नसतील आणि यांच्या मिनिंग्स तुम्हाला माहिती नसतील तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. तुम्हाला एक गोष्ट दिसते का, या सगळ्या शब्दांमध्ये ना एक कॉमन सफिक्स लागलेला आहे आणि तो तुम्हाला दिसतो आहे I S M. तुम्ही कुठल्याही शब्दामध्ये जर बघितलात ना तर तुम्हाला दिसेल की I S M हा एक कॉमन सफिक्स. सफिक्स म्हणजे ग्रुप ऑफ लेटर, असा लेटरचा ग्रुप असतो जो शब्दांच्या शेवटी येतो. आता ह्या I S M ह्या शब्दाला तुम्ही काय वाचणार आहात, तर ह्याला तुम्ही कदाचित, मला माहिती आहे तुम्ही डोक्यामध्ये अगोदरच काहीतरी विचार केला असेल नाही का, कदाचित तुमच्यातल्या अनेकांनी इसम वगैरे असं म्हटलं असेल, आयसम असं म्हटलं असेल. हा जो I S M हा सफिक्स लागतो ह्याला तुम्हाला म्हणायचं आहे इझम. म्हणजे तुम्हाला हा जो स आहे तो स न म्हणता ज म्हणायचं आहे, इझम. ओके, आत्ता हा जो इझम शब्द ज्याला लागलेला आहे, जसं की हा मला लागला आहे, सो तुम्हाला मिझम तिकडे म्हणायचं आहे. सिम्पल. सो आता तुमचं काम सोपं झालं, तुम्हाला जस्ट हा शब्द वाचायचा आहे. येस, I am sure तुम्ही बरोबर वाचलाय, व्हेरी गुड. ऑ टी हा पहिली वेलांटी अर्थात ऑप्टी आणि हा मिझम, ऑप्टिमिझम. I am sure तुम्ही सगळ्यांनी बरोबर वाचलाय. आणि हो, तुम्हाला आता हा पहिला शब्द वाचता आला तर मग आता शेवटापर्यंत तुम्हाला जायचं आहे. ओके, आता ऑप्टिमिझम म्हणजे काय, तर आशावाद, सगळं काही छान होईल असं वाटणारे जी वृत्ती असते, विश्वास, त्याला ऑप्टिमिझम म्हणतात त्या संकल्पनेला. Okay, next. Yes, I am sure तुम्ही बरोबर वाचणार. येस येस, क्या प बट पी सॉरी कॅपी टल आणि हा ism, capitalism. I am sure तुम्ही कॅपिटलिझम वाचलाय. काही जण म्हणजे सर आम्ही कॅपिटॅलिझम वाचला. एक लक्षात घ्या, हा अल जो आहे ना तो सफिक्स आहे हा सुद्धा, आणि हा कॅपिटल ओरिजिनल शब्द आहे. सो कॅपिटल शब्दाला इझम लागल्यानंतर तो काय होईल, कॅपिटलिझम, बरोबर की नाही. सो कॅपिटलिझम म्हणजे भांडवलशाही, एक अशी इकॉनॉमिकल सिस्टम जिथे पैसा कमावणे किंवा फॅक्टरीज भांडवलदारांना किंमत दिली जाते. ओके, हा शब्द तुम्ही कसा वाचलाय?
आता इथे पण बरीच जण, मला माहिती आहे तुम्ही असा साऊंड केला असेल, सो सला आय लागला म्हणून सोशी, बरोबर ना, सोशियलिझम असं वाचण्याचा तुम्ही प्रयत्न केला आहे. बट एक लक्षात घ्या, जेव्हा कधी सी आय ए एल, जेव्हा तुम्हाला I A L दिसेल ना, तेव्हा तुम्हाला त्याला शल वाचायचं आहे, शल. जसं T I A L shall, so I A L दिसतं तेव्हा तुम्ही त्याला शल वाचायचं. जसं हा तुम्ही काय शब्द वाचायला पाहिजे, सोशलिझम, कारण लला इझम लागलाय, सोशलिझम. सोशलिझम म्हणजे समाजवाद. समाजवाद म्हणजे अशी इकॉनॉमिकल सिस्टीम असते जिथे सगळ्यांसाठी समान हा न्याय, जिथे समाजाचं सगळं इक्वॅलिटी असते, that is called socialism. Yes, हा शब्द तुम्ही काय वाचणार? येस, I am sure तुम्ही बरोबरच वाचताय, सगळे बरोबर तुमचे साऊंड होत आहेत. Very good. पे सी मिझम, पेसिमिझम. पेसिमिझम म्हणजे ऑप्टिमिझमच्या अपोजिट संकल्पना आहे. ऑप्टिमिझम आशावाद सांगतो, तर पेसिमिझम निराशावाद सांगतो की काही चांगलं होणार नाहीये. ओके, अशा पद्धतीने. पुढचं, येस येस, पॅसिफिझम. पॅसिफिझम म्हणजे शांततावाद, की सगळं कसं गुड्डी गुड्डी असायला पाहिजे जगामध्ये असं वाटण्याचा जो सिद्धांत आहे, थेरी आहे, त्याला पॅसिमी पॅसिफिझम म्हणतात. नेक्स्ट वर्ड, हा शब्द तुम्ही ऐकला असेल, येस, पण थोडासा, येस, जर्नलिझम. हा थोडासा इथे तुम्हाला कन्फ्यूज झाला असेल, ठीक आहे. जर्न हा र रफारवाला आणि हा नाही ना अल, अल म्हणजे ला म्हणू नका, जर्नलिझम म्हणू नका, जर्नलिझम. सो हे तुम्हाला समजणं गरजेचं आहे की नला ए लागला न्या होतो, बट हा अल आहे, सफिक्स आहे, सो जर्नलिझम असं म्हणा. नेक्स्ट, जर्नलिझम तुम्हाला सगळ्यांनाच माहिती आहे. जर्नलिझम म्हणजे आपण जो पेपर म्हणतो आपण, किंवा आपण त्याला एक्झॅक्टली काय शब्द म्हणूया, वर्तमानपत्र. पुढचा शब्द येस, रेसिझम. हा शब्द काय आहे? रेसिझम. रेस म्हणजे वंश. आपण जो वंशवाद करतो, जातीवाद करतो नाही का, हा ह्या जातीतला आहे, हा ह्या वंशातला आहे, that is called racism. हा रेसिझम शब्द तुम्ही बऱ्याच ठिकाणी वाचला असेल, ऐकत असाल. नेक्स्ट, येस, सोपा शब्द आहे, व्हेरी गुड. काय वाचलं? फे मी निझम, फेमिनिझम. फेमिनिझम, फेमी फेमाइन म्हणजे स्त्री, फेमिनिझम म्हणजे स्त्रीवाद. ओके, स्त्रीवाद म्हणजे असा सिद्धांत जिथे सगळं कसं सगळ्यांसाठी इक्वल हवं आहे, म्हणजे पुरुष स्त्रिया यांच्यासाठी सगळ्यांसाठी समान कायदे, समान न्याय, that is called feminism. पुढचा शब्द एक शास्त्रीय संकल्पना आहे. येस, काय वाचलं? येस, मे टॅबोलिझम. मेटॅबॉलिझम. मेटॅबॉलिझम म्हणजे चयापचय क्रिया, शरीरातील जी पचनाची क्रिया असते, that is called metabolism. Okay, शेवटचा शब्द आहे. येस, ट्राय करा. Yes, very good. मी कुठेही तुम्हाला हेल्प केलेलं नाही आहे, पण तुम्ही I am sure वाचलंय. काय वाचलं? Very good. Communism. क मला you mu नि जम. तुम्ही म्हणा सर आम्ही कम्युनिझम वाचलं. हा जो ओ आहे ना, याचा कधी उच्चार ओ होतो तर कधी अ होतो. सुरुवातीला जेव्हा तो येतो तेव्हा त्याचा क म्हणजे अ किंवा को असं दोन्ही स्टाईलने तुम्ही करू शकता. अनुभवातून तुम्हाला हे समजायला लागेल. I am sure हे शब्द तुम्ही वाचलेत. तुम्हाला पुन्हा कॉन्फिडन्स हवा असेल तर व्हिडिओ पुन्हा पहा, पहिल्यापासून हे शब्द पुन्हा वाचायची प्रॅक्टिस करा, जेणेकरून तुम्हाला तो वाचण्याची प्रॅक्टिस होईल, कॉन्फिडन्स येईल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक डेफिनेटली करायचं आहे आणि हो, सबस्क्राईब केलं नसेल तर डेफिनेटली सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रांमध्ये सुद्धा हा व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.